सर्वांना नमस्कार. मी कृष्णा आरदवाड. आपल्या सर्वांना आज आपण थोड्याशा वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. आता थंबनेल वाचून आपल्या सर्वांना कळालंच असेल की मी कोणत्या विषयावर बोलणार आहे. म्हणजे काही काही वेळा आपण असं म्हणतो की माणसं वाचण्यापेक्षा किंवा पुस्तकं वाचण्यापेक्षा माणसं वाचावी. काही जण म्हणतात माणसं वाचण्यापेक्षा पुस्तकं वाचावी. तर आता यात माझं एक वैयक्तिक मत, माझं वैयक्तिक आहे बरं का. आता आपल्या सर्वांना हे मत पटेलच असं काही नाही, वेगवेगळं असू शकतं. आता मला असं वाटतं की आपण खर तर माणसं वाचू शकत नाही, ओळखू शकत नाही. आता कसं, त्याचं कारण माणसं माणसांना भेटतात त्यावेळेस मुखवटे घालून भेटतात असं मला वाटतं. वेगवेगळे वेगवेगळे म्हणजे जर समजा आपण आपल्या एखादी काही प्रसंग असेल, आपल्या भावाला, आपल्या मित्राला किंवा आपल्या कलिग्सला आपण कोणालाही जर काही समजून सांगत असेल तर तो असं सर्व काही समजतंय असं गंभीर चेहरा करून ऐकत असतो. आता आपल्याला त्यावेळेस त्यानं तसा मुखवटा घातलेला असतो, आपल्याला वाटतं की आपण जर याला सांगितलं आता याला हे सर्व समजलं असेल. पण ज्यावेळेस काही वेळ येते त्यावेळेस तो त्याच्याच मनाप्रमाणे वागत असतो. मग आपल्याला वाटतं की त्यानं ते समजले, पण ते तर तसं काही झालेलं नसतं. काही काही वेळा म्हणजे ज्यावेळेस आपण भेटतो एकमेकांना त्यावेळेस तो वरवर एक खूप चांगला, म्हणजे मी खूप चांगला व्यक्ती आहे असं एक मुखवटा त्यानं घातलेला असतो. आणि ज्यावेळेस कालांतरानं वेळ जातो त्यावेळेस तो आपल्याला व्यक्ती कळतो की अरे यार, हा तर असा नव्हताच आणि हा तर वेगळाच आहे. म्हणजे मुखवटा वेगळा आणि आतला व्यक्ती वेगळा. आणखी एक गोष्ट, माणसं रंग बदलतात. आता वेळ, काळ, प्रसंग, मतलब या याच्यानुसार रंग बदलतात. आता भरपूर वेळा आपण असं म्हणतो, एक म्हण आहे बघा, काय सरड्यासारखा रंग बदलतो तू. आता सरडाच परेशान असेल की माणसं किती वेळा रंग बदलतात. माणसं काळानुसार, मतलबानुसार, वेगवेगळ्या त्यांच्या कामानुसार रंग बदलतात. पुस्तकं तशी रंग बदलत नाही. एकदा त्या पुस्तकातलं जे ज्ञान आहे ते जसं आहे तसंच राहतं. आता माझी आजी एक म्हण म्हणायची, या जगात काय प्यारा आहे तर काम प्यारा आहे. लक्ष देऊन आहे का, या जगात काय प्यारा आहे तर या जगात काम प्यारा आहे.
म्हणजे एखादा माणूस कामासाठी आपल्यासोबत, म्हणजे त्याचं काही काम असेल आपल्याकडं किंवा आपलं काही काम असेल दुसऱ्याकडं, तर त्याच्यानुसार तो त्याच्यासोबत गोड गोड बोलतो, छान छान वागतो, मी चांगला आहे असं दाखवतो. आणि ज्यावेळी हे काम संपतं त्यावेळेस गरज सरो न वैद्य मरो, तोही पटकन या पद्धतीनं तो बदलून जातो. मग आपण खरंच त्या माणसाला वाचू शकलो का? त्या माणसाच्या चेहऱ्याकडे पाहून त्याला आपण ओळखू शकलो का? त्या माणसाच्या मनातला आपण वाचू शकलो का? मला वाटतं आपण त्याला ओळखू शकलो नाही. काही काही वेळा बघा, म्हणजे तू माझं सर्वस्व आहेस असं म्हणणारे माणसं असतात. म्हणजे ते कपल्स मध्ये असतं बघ, म्हणजे तू माझं सर्वस्व आहेस, तू माझा श्वास आहेस, प्रेमात अखंड बुडालेली नव्हे गटंगळ्या खाणारी माणसं ज्यावेळी काही काळ संपतो, वेळ संपतो, त्यावेळेस वेळेनुसार बदलून जातात, आठवणीतही राहत नाही. म्हणजे असं की वेळ काळानुसार माणसं बदलत जातात, परिस्थितीनुसार माणसं बदलत जातात, पण पुस्तकं मात्र कधीच बदलत नाहीत. पुस्तकं त्रिकालाबाधित सत्य असतात. म्हणून मला असं वाटतं, माझं वैयक्तिक मत सांगतोय मी, आता आपल्याला पटेलच असं काही नाही, माणसं वाचता येत नाहीत, नव्हे माणसं ओळखताही येत नाहीत आणि आपण त्यांना ओळखण्याचा प्रयत्नही करू नये. पुस्तकं बदलत नाहीत, पुस्तकं रंग बदलत नाहीत, पुस्तकं फसवत नाहीत. हा, आता आपल्याला काय वाचायला पाहिजे हे जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत आपण चुकीचं वाचून फसून जाऊ, पण पुस्तकं फसवत नाही. म्हणून आपण निदान पुस्तकं वाचावी. पुस्तकं वाचून इतरांना ओळखायचं जाऊ द्या, पण आपण कदाचित स्वतःला ओळखू, स्वतःला वाचू आणि आपल्यामध्ये काहीतरी चांगला बदल घडवू. आणि आपल्यात जर बदल चांगला घडलाच, काय सांगावं, वेळेनुसार परत प्रत्येकातही चांगला बदल घडण्याची क्षमता आपल्यामध्ये येईल. माझे हे वैयक्तिक विचार आहेत, कोणाला आवडले असतील, नाही आवडले असतील. आपली काय मतं आहेत हे आपण जरूर कळवू शकता. आपण परत नवीन विचारानं, नवीन पुस्तकानं आपण परत भेटूच. जय हिंद.